महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी सांगण्यात आलंय की हक्क मागतोय महाराष्ट्र हे मिशन आमच्या पक्षानं राज्य पातळीवर सुरू केलंय आणि हे मिशन आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. त्यासाठी आमच्या पार्टीने 7030120012 या मिस कॉलवर जनतेने मिस कॉल द्यावा आणि या मिशनमध्ये सहभागी व्हावं. या मिशनचं नाव आहे हक्क हक्क मागतोय महाराष्ट्र. यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला विनंती करत आहोत. कोलबंडार महाराष्ट्र द्रोह्यांचं गणित, कारण जनतेच्या हाती आहे महायुतीची चार्जशीट आणि ही चार्जशीट आज आम्ही तुम्हाला देतोय. ही चार्जशीट आपल्या माध्यमातून या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचवायची आहे आणि जनतेला आम्ही आव्हान करतो पुन्हा एकदा की 7030120012 या क्रमांकावर मिस कॉल देऊन या मोहिमेमध्ये तुम्ही सहभागी व्हा. त्यानंतर त्या ठिकाणी एक मेसेज येईल, मेसेज आल्यानंतर एक क्लिक येईल, त्या क्लिकवर संपूर्ण माहिती या महाराष्ट्राला रसातळाला नेणाऱ्या या महायुतीचे सगळे काळे कारनाम्यांची माहिती त्या ठिकाणी मिळेल. आणि अशा पद्धतीचे आमचं मिशन आहे, आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा एवढी विनंती करतो. यातला पहिला मुद्दा सांगतो, केंद्राला 1 रुपये जीएसटी देणाऱ्या राज्याला बदल्यात मिळत आहेत 7.06 रुपये आणि महाराष्ट्राला मिळतात फक्त 8 पैसे. महाराष्ट्राला मिळतात फक्त 8 पैशाचा परतावा आणि जे 1 रुपया देतात केंद्राला जीएसटी त्यांना मिळतात 7 रुपये 06 पैसे. महाराष्ट्राला फक्त 8 पैसे का? हक्क मागतोय महाराष्ट्र माझा. दैनंदिन जेवणाच्या ताटातील पदार्थ 71% महाग झाले, मग वेतन प्रणालीत मात्र फक्त 37% वाढ का? 71% जेवणातील ताटातील पदार्थ महाग झाले आणि वेतन प्रणालीत 37% वाढ का? सर्वसामान्यांच्या हक्कांचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. 4 लाख कोटींचे उद्योग प्रकल्प महाराष्ट्राबाहेर नेले, 3 लाख युवकांच्या हक्काचे रोजगार का हिरवून नेले? युवकांच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. 2.5 लाख सरकारी पद रिक्त असतानाही युवकांना बेरोजगारीच्या झळा कशासाठी? बेरोजगारांच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. इतर राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना 3448 कोटींची मदत केली, मग महाराष्ट्रातील बळीराजाला वाऱ्यावर का सोडून देण्यात आलं? बळीराजाच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. ना पीक विमा ना हमीभाव ना विशेष मदत, दिवसाला का घ्यावा लागतोय 8 शेतकऱ्यांना गळफास रोज पर डे? महाराष्ट्राचा आजचा ॲव्हरेज आहे. 8 शेतकऱ्यांना का गळफास घ्यावा लागतोय? बळीराजाच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील कर्ज गेल्या 10 वर्षात 2.9 लाख कोटींवरून 7.8 लाख कोटींवर पोहोचण्याचा अक्षम्य कारभार करून महाराष्ट्राला कर्जबाजारी का केलं गेलं? महाराष्ट्राच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. अनुभव नसलेल्या अपरिपक्व व्यक्तीला शिवछत्रपतींच्या पुतळ्याच्या निर्मितीचे कंत्राट का दिले? महाराष्ट्र आराध्य देवाचा अवमान का केला? महाराष्ट्राच्या अस्मितेचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. राज्यात दररोज 130 महिलांवर अत्याचार होत आहेत. सत्तेच्या खुर्चीमागे धावणाऱ्यांनी लाडक्या बहिणीची सुरक्षा वाऱ्यावर का सोडून दिली? लाडक्या बहिणीच्या सुरक्षाच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र माझा. एकीकडे शपथविधी सुरू असताना निकृष्ट समृद्धी महामार्ग प्रवाशांचा जीव जात होता. महाराष्ट्रातील कोस्टल रोड आणि अटल सेतू सारख्या निकृष्ट पायाभूत सुविधांमुळे महायुतीने जनतेचा जीव धोक्यात का घातला? सक्षम नागरिक सुविधांच्या हक्काचं काय? हक्क मागतोय महाराष्ट्र. अशा पद्धतीने चार्जशीट या ठिकाणी आमच्या पार्टीने तयार केलं युती सरकारच्या कारभारावर. ही चार्जशीट आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हक्क मागतोय महाराष्ट्र या मिशनद्वारे आम्हाला पोहोचवायचं आहे, ते आपण पोहोचवावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. तसेच.